कोणाच्या घरी मुलगी जन्म घेते बघा नमस्कार मित्रांनो आपले स्वागत आहे असं म्हणलं जातं की मुलगी म्हणजे घरात लक्ष्मी आली पहिली पेटी धनाची पेटी भगवंत ही सर्वांच्याच घरी मुली पाठवत नाहीत जे नशिबवान असतात मोठ्या मनाचे असतात त्यांच्याच घरी भगवंत मुलींना पाठवतात ज्यांचं मन लहान असतं जे मनाने वाईट असतात अशा व्यक्तींच्या घरी भगवंत कधीच मुलगी पाठवत नाही ज्यांची दान करण्याची नीती असते अशा व्यक्तींच्या घरी मुली जन्म घेतात आणि त्यामुळे त्यांना कन्यादानाचे भाग्य मिळतं एकदा स्वामी विवेकानंद वैष्णव देवीच्या मंदिरात दर्शन करायला जात असतात त्यांना वाटेत एक शेतकरी दिसला शेतकऱ्या डोंगर चढत होते तर स्वामी विवेकानंद त्या शेतकऱ्याला म्हणाले बाबा तुम्ही कुठे जात आहात तर त्या शेतकऱ्याने सांगितले मी देवी आईच्या मंदिरात दर्शनासाठी जात आहे त्यावेळी स्वामी विवेकानंदांनी त्यांना सांगितले तुम्हाला त्या मुलीचा भार झाला असेल तर असं करा माझ्या खांद्यावर तिला द्या वरती मंदिरात गेलात की मी तिथे तुम्हाला तुमच्याकडे देतो त्यावेळी त्या, त्या शेतकऱ्याने खूप सुंदर उत्तर दिलं शेतकरी म्हणाले की स्वामी मुलगी कधीही वडिलांच्या खांद्यावर भार असत नाही उलट मुलगी वडिलांच्या खांद्यावर असते तेव्हा वडिलांचा भार हलका करीत राहते अशा असतात मुली मुलगी ना मुलगी नाही ज्या माणसाला वाटते तो मनुष्य बाप असू शकत नाही एकदा मुलगा आपल्या आई वडिलांना दुःखात बघू शकतो परंतु मुलगी कधीच नाही आई वडिलांना थोडं दुःख झालं तरी मुलीचं हृदय कसावीस होतं जोपर्यंत मुलगी घरात असते तोपर्यंत ती बागड्यात असते परंतु एकदा का तिचं लग्न होऊन ती सासरी गेली की आपण तिची फक्त वेळोवेळी आठवण करत राहतो जोपर्यंत तिचा विवाह होत नाही तोपर्यंत बसून जेवण करेल वडील बाहेरून दमून थकून कामावर आले की त्यांना लगेच पाणी चहा आणून विचारपूस करेल काय हवं नको बघेल वडिलांच्या चेहऱ्यावर थोडीशी जरी चिंता दिसली तर लगेच त्यांचे कारण विचारेल औषध पाणी वेळेवर देईल म्हणून तर म्हणतात की मुलगी म्हणजे वडिलांची आईच असते ती त्यांची आई सारखी काळजी घेते वेळ प्रसंगी रागावेल तर कधी लाडात येऊन बोलेल सुख असेल तर ती चूक दाखवून देईल परंतु सून असेल तर ती आपल्या पतीची जितकी काळजी घेईल तितकीच काळजी कधीच सासू सासऱ्याची घेणार नाही लग्न होऊन जरी मुलगी सासरी गेली तरी तिथून दहा वेळा फोन लावून वडिलांची औषध गोळ्यांची आठवण करेल जेवण केला काय का जेवलात असं विचारेल जर मुलीला खूप लांब दिला असेल तर तिला लवकर लवकर येणं शक्य नसेल तर ती आई वडिलांच्या आठवणीने व्याकुळ होते अशी कोणतीही स्त्री नाही जिला आपल्या आई वडिलांची माहेरची आठवण येत नाही आणि मुलगी जर एखाद्या उत्सवाला माहेरी येणार नसेल तर आई आसपासचे कोणी तिच्या गावाला जाणार असेल तर त्याच्याकडे तिच्यासाठी आपल्या हाताने बनवलेले लाडू चिवडा जे काही तिला आवडत साडी बांगड्या जे काही तिला देता येईल अशा सगळ्या वस्तू त्या व्यक्तींकडे देते आणि सांगते की माझ्या मुलीला द्या आणि तिला सांगा की तुझी खूप येते एखाद्या वेळेवर येत जा आणि ती व्यक्ती ज्यावेळी ती पिशवी घेऊन त्या मुलीच्या घरी जातो आणि तिच्या हातात ती माहेरची पिशवी ठेवतो तर तिला इतका आनंद होतो तिच्या आनंदाचं वर्णन काय करावं बर तिच्या डोळ्यात आनंद असू येतात आणि त्या व्यक्तीला ती विचारते माझ्या बाब्या कसे आहेत आणि आपल्या आई बद्दल विचारत नाही कारण मुलीचा जीव वडिलांवर खूप असतो आणि मुलाचा आईवर मुलगी वडिलांबद्दल विचारते म्हणते की माझे बाबा कसे आहेत त्यांची तब्येत ठीक आहे ना ना ते औषध पाणी वेळेवर घेतात आणि ज्यावेळी ती समोरची व्यक्ती वडिलांचा शुभ समाचार तिला देते त्यावेळी मुलगी आनंदाश्रू अगदी धावून निघते तिच्या हृदयात उपजतच असं प्रेम असतं आपण लहान मुलाच्या हातात बाहुली दिली तर तो तिचा हातपाय मोडेल कपडे काढून फेकेल केस उपटून देईल परंतु तीच बाहुली जर आपण एखाद्या लहान मुलीच्या हातात दिली तर ती तिला कपडे नेसवेल तिला समजवेल नटवेल आणि आणि झोपवेल म्हणजे माया असते आपण म्हणतो की मुलीच्या सगळ्यात जास्त आई रडते परंतु शिव महापुराणात सांगितले आहे की ज्यावेळी देवी पार्वतीच्या लग्नानंतर पाठवणी झाली त्यावेळी सर्वात जास्त हिमालय राजे रडले होते परंतु वडील असे समोर येऊन रडत नाहीत पाठवणीच्या वेळी वडील दाराच्या पाठीमागे उभे राहून रडतात कारण ते मुलीला सासरी घरी जाताना पाहू शकत नाहीत आई मुलीच्या गळ्यात पडून रडते पण वडील तसं करत नाहीत ते आतल्या आत रडत असतात जोपर्यंत मुलगी घरात आहे आनंद साजरा करा मुलगी घरात असेल तर फक्त आनंद असतो लग्न कार्यातही मुली किंवा नंदा आल्या नाहीत तर ते घर कसं लग्न घर वाटत नाही त्यांना तुमच्याकडून काही नको आपल्या प्रॉपर्टीचे वाटेकरी तर मुलं असतात मुली फक्त प्रेमाच्या भुकलेल्या असतात त्यांना फक्त माहेरी आल्यानंतर प्रेम माया दोन गोड शब्दांनी अपेक्षा असते जितके सुख मुलांकडून मिळत नाही तितके सुख फक्त मुलीचे तोंड बघून मिळतं मुलींना कितीही दुःख त्रास असेल तरीही ते आपले दुःख कधीच माहेर विद्यार्थ्यांना सांगत नाहीत तर अशा या मुली ज्यांच्या देण्याची नीती असते जे मोठ्या मनाचे नशीबवान असतात अशा व्यक्तींच्या घरी मुली जन्म घेतात असे दर्जेदार लेख ऐकण्यासाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा व व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये आम्हाला तसं कळवा आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका धन्यवाद